धर्माबाद येथील नाभिक महामंडळाच्या वतीनं श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. यावेळी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण नाभिक समाज व ग्रामस्थांच्या वतीनं संत सेना महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पवृष्टी करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर श्री संत सेना महाराज यांच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी नाभिक महाराष्ट्राचे कार्यकर्ते व सर्व समाज बांधव उपस्थित होते. समाजासाठी एक ज्वलंत दीप तेवत ठेवणारे एक थोर समाज सुधारक संत श्री सेना महाराज यांचे नाव ऐकल्यावर आजही समाजाच्या परिवर्तनासाठी पोटात कालवा कालव होते. उभं आयुष्य नाभिक समाजासाठी अर्पण करून त्यांच्या अभंगवाणीतून समाजात परिवर्तनाची ज्योत निर्माण केली होती. अशा या महापुरुषांचा जन्म वैशाख वैद्य द्वादशी रविवार 1190 या दिवशी अलाहाबाद जवळ जबलपूर जिल्ह्यामध्ये विलासपूरकडे एक फाटा जातो. त्या फाट्यावर उमरिया नावाचे एक स्टेशन आहे. तेथून एक गड दिसतो. तो गड म्हणजेच बांधवगड या ठिकाणी झालाय. महाराष्ट्राशी भावनिक संबंध ठेवून परप्रांतात जाऊन राहिलेले अनेक कुटुंब होते. संत सेना महाराजांचे वडीलही त्यापैकी एक होते. बांधवगड एक वैभवशाली नगर होते. रामराजा नावाच्या राज्यात सेना महाराजांचे वडील श्री देविदास पंत हे दरबारात राजकीय सल्लागार व विज्ञानवादी वैद्य होते. सेना महाराजांचा जन्म हा ईश्वरी कृपेनेच झाला होता. Garja Maharashtra 24 news करिता लालाजी इमणेलू, धर्माबाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.